नमस्कार, मी संदीप खळे, आपण पाहताय vastav Marathi. आज आपण sangamner विधानसभा मतदारसंघामध्ये राजकीय आढावा घेण्यासाठी आलेलो आहोत. sangamner विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत काँग्रेसचे नेते balasaheb_thorat. balasaheb_thorat सलग 8 वेळा या sangamner विधानसभा मतदारसंघातून आमदार म्हणून निवडून येत आहेत, तर त्यांच्या विरोधात अमोल खताळ हे उमेदवार आहेत. balasaheb_thorat विरुद्ध अमोल खताळ कशी होती ही लढत हे जाणून घेण्यासाठी आज आपण साकूर या गावामध्ये आलेलो आहोत आणि साकूर गावातील नागरिकांशी संवाद साधणार आहोत. त्यांना काय वाटते, बाळासाहेब थोरातांच्या कामावर ते समाधानी आहेत का? अमोल खताळ त्यांच्या विरोधात असणारे उमेदवार आहे, त्या उमेदवाराबाबत त्यांना काय वाटतंय हे जाणून घेण्याचा प्रयत्न करू. बाबा, गाव कोणतं आहे तुमचं?
साकूर.
निवडणूक लागली माहिती आहे का?
हा.
कोण उमेदवार आहेत?
इथं balasaheb_thorat.
त्यांच्या विरोधात?
विरोधात ते खताळ.
खताळ.
हं.
तर कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होती?
आता ते आपल्याला काय सांगता यायचं?
नाही, प्रचारात येतात का लोक?
प्रचाराला येतात, प्रचाराला लय लोक येतात. जवळजवळ इथं का आघाडी आता ते थोराताची.
प्रचारात कोणाची आघाडी दिसते? थोराताची.
हा.
पाण्याच्या समस्या सुटल्या नाहीत, लोक नाराज आहेत म्हणतात.
काय बा मला ना सांगते आता, मी शेती नाही पिती नाही, मी बसवतोय दुकानावर.
इथं स्टँड येत असेल ना, चर्चा होत असेल ना?
काय तपास करते चर्चेला कोणी आता इथं आली गिराईक जाते ते काय तपास करू मी? हा?
तपास नाही करत तुम्ही?
नाही.
निवडणूक लागली, कोण उमेदवार आहे माहिती आहे का तुम्हाला?
नाही, मला नाही माहित.
तुम्ही कुठले?
मी ठाण्याला राहतो.
निवडणूक लागली माहिती आहे का?
हो, माहिती आहे ना.
कोण उमेदवार आहेत?
काँग्रेस पक्षाकडून balasaheb_thorat आणि शिवसेना पक्षाकडून अमोल धोंडीबा खताळ.
कशी होती लढत, कोणत्या मुद्द्यावर प्रचार सुरू आहे?
आता प्रचार जो आहे तो विकासाच्या मुद्द्यावर दोन्ही पण पक्षांकडून केला जातोय.
हा.
आता जर मागील 40 वर्षात पाहिलं तर पाहिजे तितका विकास झालेला नाही. विकास झाला अशातला भाग नाही, काही गोष्टी झाल्या पण अजून काही वंचित गोष्टी राहिलेल्या आहेत.
हा.
उपेक्षित वर्ग आहे, पाण्याच्या समस्या आहे.
उपेक्षित वर्ग म्हणजे काय नाही?
उपेक्षित म्हणजे पाण्याची सगळ्यात मोठी समस्या आज पठार भागामध्ये.
कोणत्या गावांमध्ये पाण्याची समस्या आहे?
साकूर पठार भागात आहे, निमून गटामध्ये आहे.
गावांची नाव माहिती आहे तुम्हाला?
हो.
कोणती गाव आहे?
साकूरमधले, साकूरमध्ये हिवरगाव असेल, शेंडेवाडी असेल, सतीशवाडी असेल, त्यानंतर इकडं जांभळवाडी असेल, त्याच्यानंतर बिरवाडी असेल.
हा.
ह्या ज्यावेळेस समजा पाऊस भरपूर पडतो त्यावेळेस पाण्याची एवढी काही शॉर्टेज येत नाही. परंतु ज्यावेळेस सलग 2-4 वर्ष सलग पाऊस आला, 2012 ते 2018 हा काळ आमच्यासाठी असा होता अक्षरशः म्हणजे पिण्याच्या पाण्यासाठी टँकर चालू झाली होती.
हा.
मग अशा वेळेस शेती तर पिकायचा विषय नाही, इकडचा सगळा जो वर्ग आहे तो सगळा शेतीवर अवलंबून आहे. मग अशा वेळेस पाण्याची जर व्यवस्था झाली असती मागील 40 वर्षात तर ह्या भागामध्ये नंदनवन होऊन गेलं असतं.
balasaheb_thorat कमी पडले का पाणी द्यायला?
100% कमी पडले ना.
म्हणजे काय काय कारण असेल ते पाणी देऊ शकले नाही?
आता ते कारण त्यांनाच माहीत असेल का बाबा त्यांनी वंचित ठेवलं का झालं नाही. आता ते पाटबंधारे मंत्री पण होते, त्यानंतर महसूल मंत्री पण होते, तर त्यांच्यासाठी चुटकी सरशी योजना ही त्यांनी करायला पाहिजे होती.
पण आता ते का ठेवण्यात आलं हे रहस्य त्यांनाच माहिती आहे ना.
आता प्रचारात हा मुद्दा आहे का?
प्रचार 100% मुद्दा आहे ना.
मग या भागातील लोक बाळासाहेब थोरातांसोबत जातील का कसं अमोल खताळांबरोबर जातील?
आता शेवटी त्यांचं काम आहे, काही लोक त्यांच्या बरोबर पण जाणार आहेत, परंतु सर्वसामान्य माणूस हा 100% अमोल खताळांबरोबर राहणार आहे.
सर्वसामान्य कोणासोबत? बाळासाहेब थोरातांसारखा तगडा उमेदवार आहे अमोल खताळ, त्यांना कसा टप देऊ शकतात?
देऊ शकतात ना, कारण आता भरपूर काही गोष्टी ज्या आहेत तर त्या उपेक्षित वर्गाच्या आहेत का जे त्या त्यांना भेटल्या नाही, तर त्या मिळण्यासाठी सर्वसामान्य मतदार हा 100% अमोल खताळांच्या मागे उभा राहणार आहे यावेळेस, कारण ही दरवेळेस सारखीची निवडणूक नसणार आहे.
काय फरक आहे?
100% लोकांमध्ये रोष आहे.
कशाबद्दल?
पाण्याचा असेल, त्याच्यानंतर शैक्षणिक असेल किंवा आरोग्याच्या बाबतीत सुविधा असेल, या आरोग्याच्या सुविधा आहे, पण ज्या पटीत पाहिजे त्या पटीत नाही.
सुविधा नाहीत आरोग्याच्या? म्हणजे दर्जा चांगला नाही.
दर्जा चांगला नाही.
बाबा, गाव कोणतं आहे तुमचं?
गिरेवाडी.
पाणी आहे का तुमच्या शेतीला?
नाही ना, पाणी नाही गिरीला तेवढं.
विहिरीवर. मग शेतात काय आता?
त्याला काय चारे काय चारे.
चारे. आता चारा काढल्यावर काय करणार शेतात?
मग काहीच नाही.
काहीच नाही. मग काय काम करायचं वर्षभर?
<laughs> मग तेच ना.
काय करायचं वर्षभर?
पाणी पाणी दुष्काळ आहे आम्हाला.
दुष्काळ आहे. पाणी पाहिजे.
पाऊस पडेलच पाणी.
पाणी पाण्यासाठी काय करायला पाहिजे का आमदारांनी इथल्या?
हा, मग करायचं ना काहीतरी बंदुरा बंदुरा.
मग आतापर्यंत केलं का नाही?
नाही ना.
का नसेल केलं?
काय माहित काय नाही.
आता निवडणुकीत फटका बसेल का आमदाराला त्याचा?
बस ना थोडं.
हा, लोक बाळासाहेब थोरातांच्या विरोधात जातील पाणी नाही म्हणून.
हा, कामच नाही केलं.
कामच नाही केले. तुम्ही कुठले? संगमनेरचे. काय बाळासाहेब थोरातांना नाराजी व्यक्त करतात शेतकरी?
सगळेच नाराजी व्यक्त करतात.
का बरं?
आता ते फक्त मतदान असले का, इलेक्शन असले का, मग गावागावी फिरतात, त्याच्यानंतर काही लक्षात नाही, काही नाही, काही नाही.
त्यांचे कार्यकर्ते काही लक्ष देत नाही का?
नाही नाही.
नाही देत. काय कारण आहे बाळासाहेब थोरातांना नाराजी तयार झाली लोकांची?
काय सांगते नाही येणार हो, पण आता कसं हे असं निळवंड्याचे पाणीसाठी त्यांनी 20-20 30-30 वर्ष घालवले, शेवट भिकेनी आणले. मग ते एक नाराजी आहे.
नाराजी आहे.
आणि असं आहे.
अजून काही नागरिकांशी बोलू. निवडणूक लागली माहितीये का?
हो.
कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होती इकडची?
इकडची निवडणूक दुष्काळी मुद्द्यावरती. पाण्याचा प्रश्न सगळ्यात मोठा गंभीर आहे.
विद्यमान आमदार आहेत, 40 वर्ष आमदार आहेत, ते पाण्याचा प्रश्न का सोडू शकले नसेल?
सोडतच नाही पाण्यात. दर पंचवार्षिकला आश्वासन देतात, आम्ही हे करू, आम्ही ते करू. बाकी कामाच्या नावाने शिमगा आहे, फक्त काहीच काम करत नाही.
पण राज्यात तर बाळासाहेब थोरातांचं नाव मोठं आहे.
नाव मोठं असून काय करता? हे फक्त यांनी स्वतःचा उदोउदो करायचा, केंद्र सरकारच्या योजना राबवायच्या, स्वतःचा उदोउदो करायचा, टॅक्स लावायचे, बाकी कामाच्या बाबतीत शून्य आहे.
आता आम्ही काही नागरिकांशी बोललो सर्वसामान्य, तर ते पाण्याबाबत खूप नाराजी व्यक्त करतात. काय फटका बसेल का?
बसू शकतो. सगळ्यात पठार भागातला जनता पाण्याचा प्रश्नापासून पूर्ण नाराज आहेत. 40 वर्षामध्ये त्यांना या ठिकाणी पिंपळगाव खांड धरण आहे, त्याच्या खाली 14 केटीआर आहे, 11 केटीआरला पाणी येतं, 3 केटीआर इकडे येतात, साकूर पट्ट्यामध्ये येतात. मधुकरराव पिचडांच्या काळामध्ये ते केटीआर झालेले आहेत आणि ते केटीआर भरण्यासाठी इथे साकूरगावचे लोक वारंवार आंदोलन करतात. आमदार साहेब याविषयी एक शब्द सुद्धा काढत नाहीये.
पण बाळासाहेब थोरातांसारखा तगडा उमेदवार आहे, त्याला अमोल खताळ कसे प्रतिकार करू शकतात? त्यांच्या विरोधात कसे निवडून येऊ शकतात?
चांगल्या प्रकारे येऊ शकतात.
काय प्लस पॉईंट काय त्यांचा?
खताळ साहेबांचा प्लस पॉईंट असा आहे, खताळ साहेब प्रत्येक गावोगावी हिंडतात, प्रत्येकाला मार्गदर्शन करतात, प्रत्येक ठिकाणी जाऊन तिथले प्रश्न जाणून घेतात आणि प्रत्येक ठिकाणी ते लोकांना सांगतात, आपण आपलं सरकार आले होते, या योजना राबू, या प्रकारे मदत करू तुम्हाला.
बाळासाहेब थोरातांना देतील टप?
हो, 100% टप देणार.
पराभव करणं शक्य आहे का बाळासाहेब थोरातांना?
होऊ शकतो. हो.
तुम्ही कुठले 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 तुम्ही?
खाली खाली खाली.
तुम्ही कुठले?
साकूरचाच आहे.
कशी हवा आहे साकूरमध्ये?
balasaheb_thorat.
बाळासाहेब थोरातांची का हवा आहे?
आता हे balasaheb_thoratचे 5-7 पंचवीस निवडून येतात, त्यांचे चांगले काम आहे, एक चांगला माणूस आहे.
पण पाण्याचा प्रश्न नाही सुटलेला, दुष्काळी परिस्थिती आहे, इथले लोक शेतमजूर म्हणून बाहेर जातात.
पाण्याचा प्रश्न काही कारणास्तव नाही सुटू शकला, पण इथून पुढे सुटेल तो बी.
पण जर 40 वर्ष लोकांनी निवडून दिलंय, तुम्ही मंत्री आहात एवढे वर्ष, काय सुटू शकला नाही?
हा. हा हा हा
तुम्ही पाटबंधारे मंत्री होता, महसूल मंत्री होता, राज्यातले काँग्रेसचे एक नंबरचे नेते आहेत, त्यांनी कोणत्या नेत्याकडे कोणत्याही सरकारमध्ये शब्द टाकला तर त्यांचा शब्द पाडला नाही जाऊ शकत.
हा हा
मग हा पाण्याचा प्रश्न का नाही सोडू शकले ते?
ते आता मागे जे धरण झालं त्या त्या धरणाचे शिल्पकार बाळासाहेब थोरातच.
नाही, पण ह्या गावातला प्रश्न का नाही सोड?
या गावाचा प्रश्न मी मार्गी लागणार आहे, तो लगेचच्या लगेच सगळ्या गोष्टी होणार.
आपण किती वर्ष निवडून द्यावा लागेल हा प्रश्न मार्गी लावण्यासाठी?
हा, या पंचवार्षिकला होऊन जाईल ते काम.
पण नवीन उमेदवार निवडून दिला तर काय फरक पडेल?
नवीन निवडणार तेवढा भरोसा माणूस करू शकत नाही लगेचच्या लगेच.
पण करायला काय हरकत? तरुणांवर भरोसा करायला काय हरकत?
नाही ना, नाही करू शकत ना लगेचच्या लगेच, त्याला टाइम.
आता बाळासाहेब थोरातांना 40 वर्ष दिले तुम्ही, मग एकदा खताळांना 5 वर्ष दिले तर काय फरक पडेल?
हा हा फरक पडणार ना, 100% फरक पडणार.
काय पडेल? काय फरक पडेल?
balasaheb_thorat सारखा नेतृत्व नाही भेटणार ना. आज दिल्लीपर्यंत बाळासाहेब थोरातांची ओळख आहे.
हा, ओळख आहे, पण पाण्याचा प्रश्न सुटला नाही ना.
मग सुटन ना पाण्याचा प्रश्न बी सुटन ना, 100% सुटणार.
मग किती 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 वर्ष निवडून द्यायला लागेल पाण्याचा प्रश्न?
या पंचवार्षिकला सुटन ना पाण्याचा प्रश्न.
आणि जर नाही सुटलाय पंचवार्षिकला,
मग पुढच्या वर्षी पंचवार्षिकला पाहू ना, जनता पाहून घेईन ना. मग नाही, नव्हतं दिलं आश्वासन त्यावेळेस.
मागच्या निवडणुकीत पण त्यांनी आश्वासन दिलं होतं, नव्हतं दिलं, निळवंडेचं आश्वासन होतं.
नाही ना. हा हा, ते होईल ना, पुरं होईल ना मग 100%.
होईल का? बाबा कुठले तुम्ही?
हिवरगाव पाटण.
काय पाणी आहे का शेताला?
कायच पाणी पाणी नाही, काय नाही.
नाही पाणी.
नाही ना.
आता हे राजकारणी लोक येतात, प्रचार करायला येतात, पाण्यावर कोण बोलते का?
आता राजकारणी लोक येतात, आम्हाला शासनाची वावर भेटेल, मी आदिवासी.
हा,
मग आम्हाला काही त्याची सोय नाही, आम्हाला कर्ज भेटत नाही त्या वावरानं, काय नाही.
हा हा.
मग शेती करायची कशी आम्ही?
मग शेती मजुरी करायची का?
मग मजुरी करून पोट भरायचं. आता काय ते वावर आहे, त्याचा काही फायदा नाही, त्याला कर्ज भेटत नाही.
हा, या भागाचे आमदार कोण आहे माहितीये का?
आमदार बाळासाहेब थोरात आहेत.
मग ते काय प्रयत्न नाही करत त्याच्यासाठी?
आता काय, आता ते जर होतच नाही.
म्हणजे पण सरकार म्हणून त्यांनी प्रयत्न करायला पाहिजे ना, लोकप्रतिनिधी म्हणून.
करायला करायला पाहिजे, पण आता त्यांच्यापर्यंत आमचे लोक जाती नाही गोळा होऊन.
पण त्यांचे कार्यकर्ते असतात, मत मागायला येतात तुमच्याकडे.
त्यांचे कार्यकर्ते राहते, मतदानाच्या टायमालाच फक्त येतात, बाकी काय नंतर काय
नंतर येत नाही. यावेळेस लोक बाळासाहेब थोरातांच्या विरोधात करतील का मतदान?
काय करतात आता, काय नाही करते.
नाही, आता अमोल खताळ जे विरोधी उमेदवार आहे त्यांना लोक मतदान करतील का? त्रासलेली लोक करतील.
करतील ना. हा.
अजून काही नागरिकांशी बोलूया. निवडणूक लागली माहितीये का? कोण उमेदवार आहे
थोरात साहेब.
त्यांच्या विरोधात? कोण?
अमोल खताळ पाटील.
कशी लढत होईल?
ते आता सध्या काही सांगू शकत नाही.
अच्छा, चर्चा कोणाची?
त्याच्या आता थोडी थोरात साहेबांचीच आहे.
कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होती?
कोणत्या मुद्द्यावर म्हणजे आमचे पहिल्यापासून ते आमदार तेच आहेत.
आपण पाण्याचा प्रश्न गंभीर आहे या भागातला.
काय नाही होईन तो आता.
पण असं किती दिवस चालणार?
नाही, ते नाही काही बोलू शकत आम्ही.
निवडणूक लागली माहितीये का? निवडणूक लागली माहितीये? मतदान नाही?
नाही.
काय कोणाची चर्चा दिसते इकडे?
चर्चा काय आमच्या खताळ पाटलांचीच आहे.
खताळ पाटलांची. कोणता पक्ष आहे त्यांचा?
शिवसेना.
पण बाळासाहेब थोरातांसारखा तगडा उमेदवार आहे त्यांच्या विरोधात.
मग तगडाच आहे ना.
मग कशी लढत कशी होईल?
लढत चांगली होईल, धडाकेबाज.
खताळ टप देऊ शकतात?
हा, देऊ शकता ना, कोण नाही देऊ शकत.
निवडून येतील का पण?
येतील ना मग, आमच्यासारख्यांना सहकार्य असले निवडून येतील.
पण बाळासाहेब थोरातांच्या मागे काँग्रेसची ताकद आहे, खताळांच्या मागे काय?
अहो, आमच्यासारखे आहे शिवसैनिक.
शिवसैनिक देतील निवडून?
मग देतील ना, कोण नाही देणार.
पण ते शिवसेनेत काम करत होते का बीजेपीत आधी?
ते आता शिवसेना आणि बीजेपी समय तर तसं काय नाही एवढं आहे दोन्ही समय.
नाही, पण पहिले करत होते का? शिवसैनिक मागे उभे राहतील?
हा, राहतील ना, कोण नाही राहणार.
पण उद्धव ठाकरेंचे शिवसैनिक बाळासाहेब थोरातांसोबत जातील ना? काय वाटतं तुम्हाला?
आता आम्ही आहे त्यांचे एक निष्ठ पाहू काय होतंय.
अजून काही नागरिकांशी बोलू. निवडणूक लागली माहितीये का?
हो.
कोण उमेदवार आहे?
अमोल भाऊ खताळे, balasaheb_thorat.
तर कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होती संगमनेरची?
संगमनेरचे निवडणूक ही हुकुमशाहीच्या याच्यावर होते.
म्हणजे काय?
म्हणजे दमदाटीचेच इलेक्शन होतं कधी बी. प्रत्येक वेळेस पाय होतं आहेच कार्यकर्त्यांची भांडणं, जाळपोळ, दंगली, एवढा गोंधळ होता.
एवढं गोंधळ होतो? पण आम्ही तर बाहेरून पाहतो संगमनेर आम्हाला एकदम सोजवळ तालुका वाटतो, चांगलाच वाटतो.
नाही नाही, ते दिसायला तसं वाटतं. काय आज निवडणुकीचा मुद्दा हेच आहे, फक्त अमोल भाऊला चांगल्या भरघोस मतांनी उजे करून द्यावं, कारण सरकारने ज्या सुविधा दिल्या लोकांना जनतेपर्यंत, जी लाडकी बहीण योजना आहे, PM किसानचे पैसे आहे, परत अनुदान दिले शेतकऱ्यांना, पीक विमा दिला, काय 1 रुपयामध्ये पीक विमा भरला जातो.
आता मुद्दा काय निवडणुकीतला?
काय शासनाचे स्कीमा चांगल्या आहेत बुवा. इथून मागे काँग्रेस
पण बाळासाहेब थोरातांनी चांगले काम केले, ते मुख्यमंत्री होतील असा पण प्रचार केला जातो.
कामं चांगले केले, फक्त आपल्याला वाटतं. आजही तुम्ही पहा इथले पठारभागचे रस्ते कसे आहेत, का त्या रस्त्याला जर खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे हेच कळत नाही ना.
कसे? हा काय एवढा दर्जा का खालावलाय?
हा काय मग आता पहा ना तुम्ही म्हणता विकासाचा मार्ग आहे, मग विकास झालेला तर दिसत नाही. पाण्याचा प्रश्न, टँकर आता पुढच्या महिन्यात टँकर चालू होते गावाला, मग तुमचा विकास झाला कुठं?
आपण बाळासाहेब थोरातांच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहोत. Sangamner विधानसभा मतदारसंघ आहे. आपल्याला बाहेरून जरी विकसित मतदारसंघ दिसत असला तरी साकूर जो भाग आहे साकूर गाव, त्या साकूर गावातले परिसरातील नागरिकांच्या या प्रतिक्रिया आहेत की दुष्काळी भाग आहे आणि अजूनही पाणी भेटलेलं नाही. पाण्यासाठी काही प्रयत्न झालेत का आतापर्यंत?
आतापर्यंत कोणतेच पाण्याचे प्रयत्न झाले नाही. जर का शेतकऱ्यांना जरी कागद टाकले तर ते वरच्यावर ठेकेदारांनी कागद टाकले, पाणी गळती चालूच आहे खालून, पाणी साचत नाही त्याच्यामध्ये, तलावामध्ये पाणी साचत नाही.
तलावांमध्ये पाणी साचत नाही, काय ठेकेदारांवर नियंत्रण नाही का?
नाही नाही, ठेकेदार फक्त टक्केवारीवर आहेत.
टक्केवारीवर.
काय?
अजून काही नागरिकांशी बोलूया. तुमचं गाव कोणते?
साकूर.
या गावात कोणाची हवा आहे, बाळासाहेब थोरात की अमोल खताळ?
तर थोरातच चालू आहे जास्त.
का बरं थोरात सर?
त्यांनी कामं केलेले आहेत इथून पाठीमागं चांगले.
पण दुष्काळाचा प्रश्न एकदम गंभीर आहे.
ते पाण्यासाठी ते काय करू शकत नाही, पाऊस तर पाडू शकत नाही वरून खाली.
नाही, पण पाण्याची व्यवस्था करायला पाहिजे ना, साठवण तलाव करायला पाहिजे, उपसा सिंचन करायला पाहिजे.
करणार आहे तसा शब्द दिला त्यांनी आम्हाला, करणार आहेत, करणार आहेत असं शब्द दिला.
हा, पण 40 वर्ष झालेत.
तर होईल दमादमाने चालू आहे त्यांचे प्रयत्न.
कार्यकर्ते थोरात साहेबांची बाजू एकदम भक्कमपणे मांडतात, तुम्ही पण कार्यकर्ते दिसताय, पण दुष्काळ आहे तिथे काय सांगताय लोकांना तुम्ही?
हो. अहो, थोरात साहेब काही पण करू शकतात, काही पण करू शकतात.
काय करतील? नाही ना झालं अजून.
अहो होईल.
पण हे आश्वासन किती दिवस तुम्ही देणार लोकांना?
अहो, साकूर म्हणजे हे एकनिष्ठ गाव आहे.
अहो साकूरचं नाही सांगत मी, मतदारसंघाचा विषय सांगतोय. आम्ही मतदारसंघात फिरतोय, पाण्याबाबत तीव्र नाराजी व्यक्त करतायत.
नाही. अहो, पाण्याबाबत टँकर चालू करतात ते ज्यावेळेस दुष्काळ पडतो.
आपण टँकरवर किती दिवस लोक जगणार? उपसा सिंचन योजना का होत नाही इथं? साठवण तलाव का होत नाहीत मोठमोठे?
होईल ना.
कसरत होते का प्रचार करताना या मुद्द्यावर?
होते ना, बरोबर.
होते ना. बाबा कुठले तुम्ही?
इथलेच आपण
काय राजकारणी लोक येतात, प्रचार करतात, पण आता प्रचार आहे का?
हा, चालू असतं प्रचार सर. सर चालू.
प्रचार जो सुरू आहे त्या प्रचारात कोणते मुद्दे आहेत?
आता थोरात साहेब आहे ना, आडी अडचणीला बा टँकर चालू करतात, पाण्याचे व्यवस्था करतात. दुष्काळी पण आम्हाला ते इकडं पाणी येत नाही, नदी आडी सायटीला आहे, डोंगरातून नदी. इकडं काहीतरी बुवा त्यांनी नदी अडवली पाहिजे, काहीतरी धरण वगैरे केलं पाहिजे.
उपसा सिंचन योजना केल्या पाहिजे, साठवण तलाव केले पाहिजे. का केले नसतील थोरातांनी एवढे दिवस?
काय आता ते म्हणतात का त्यांनी सही केलेली का आम्हाला पाण्याची गरज नाही, त्यामुळं इकडं शेततळ ते
लोकांना का नाराज, लोकांची का नाराजी आहे त्यांच्यावर?
ते याच्यासाठी, पाण्यासाठी, बाकी काय दुसरं काय
मतदानाचा फटका बसेल का?
नाही.
बसेल फटका.
थोडाफार, लई फरक नाही होणार.
काय विषय आहे तुमचा?
माझा विषय असा आहे, आता मतदान आहे.
खरं चालू निवडणूक लागली माहितीये का?
निवडणूक इकडे
हो, माहिती.
कोण उमेदवार आहे?
balasaheb_thorat.
त्यांच्या विरोधात?
नाही माहिती कोण उमेदवार आहे. अमोल खताळ अजून 8-10 जण आहेत असे.
अमोल खताळ. कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होते?
हा,
कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होते?
निवडणूक कोणत्या मुद्द्यावर चालू आहे हेच आम्हाला कळणार काही.
प्रचारात येत असेल ना मुद्दे सांगत असेल ना?
प्रचार काय प्रत्येक जण येतो, काही आश्वासन देऊन निघून जातोय. जे मुद्दे आमचे जे आहेत ते बाळासाहेब.
पाण्याचा प्रश्न मिटलेला नाही.
पाण्याचा प्रश्न कोण म्हणतं पाण्याचा प्रश्न आहे?
दुष्काळी लोक, दुष्काळी भागातली लोक.
कोण म्हणतं तुम्हाला? कोण म्हणलं आम्हाला दुष्काळी मुद्दा आहे?
आता आम्ही सर्वसामान्य लोकांशी बोलणं करता जाणार.
आम्हाला तर वैयक्तिक दुष्काळ नाही अजून.
तुम्हाला नाही, पण पठारावरच्या गावात
सर्वसामान्य जनतेला जरी आहे, पठार भागात आहे ना, पठार भागातला दुष्काळ राहणारच आहे ना. तिथं पाण्याचं साठवण एक तलाव कोणतं सरकार आल्यावर हे पूर्ण करतं?
तिथं साठवण तलाव वगैरे उपसाच.
आता समजा ठीक आहे, हे जण म्हणता पाण्याचा प्रश्न, हा,
मग काय करायला पाहिजे नागरिकांनी, काय करायला पाहिजे पाणी नाही तर मग?
पण नागरिकांनी पाणी नाही तर पाण्याचा प्रश्न हा मिटणारच आहे, हळूहळू होणार. जे एक खट्टी काय सगळे कामं होत नाही.
40 वर्षे थोरात साहेब आमदार आहेत.
मग ह्याच्या बाकीचे बीजेपी वाले समजा तुम्ही म्हणता 40 वर्ष थोरात साहेब, बाकीचे कुठे गेले होते?
बाकी कोण आमदार होते?
मग आमदार नाही. मग जे आता आता जे उमेदवार आला हा बाई इतक्या दिवस कुठं होता?
त्यांनी जे खासदार निवडून दिले, नाही नाही, खासदार जे निवडून दिलेत आता भाऊसाहेब वाकचौरे,
हा इतक्या दिवस बीजेपी मध्ये, बीजेपीच्या बाजूने खासदार याच्या आधी मग शिवसेनेचा खासदार होता महायुतीचा सदाशिव लोखंडे, त्यांनी काय केलं?
काय केलं तेच ना विचारतो.
बरोबर आहे ना? मग आता ते विरुद्ध बाजूने, त्याच्यामुळे आजचे खासदार होणार,
त्याच्या आधी भाऊसाहेब वाकचौरे होते, त्यांनी काय केलं?
बरोबर आहे. याच्या आधी मग आता 10 वर्ष तुम्ही
लोकप्रतिनिधी जनतेची दिशाभूल करतायत का असं वाटतं का तुम्हाला?
नाही करते, कोणीच नाही करते, सगळे चांगले आहेत आणि येणार बाळासाहेब थोरात.
सगळे चांगले आहेत. अजून काही नागरिकांची लागली माहितीये का? निवडणूक लागली माहितीये?
माहित आहे ना,
कोण उमेदवार आहे?
उमेदवार सगळेच आहेत,
हवा कोणत्या उमेदवाराची?
ते नाही माहित आपल्याला.
नाही मागे लोक येत असतील तुमच्याकडे, चर्चा कोणाची होती?
येतच नाही, मीच 2 दिवसापासून दुकानावर यायला लागले.
हो ना, कोणाला निवडून दिलं पाहिजे?
सर्वांनाच द्यायला पाहिजे निवडून.
लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का?
आम्हाला नाही लाडकी बहीण.
नाही. मग लाडक्या बहिणी कोणासोबत जातील? सरकारसोबत जातील का विरोधी जातील?
लाडकी बहिणीच आपल्याला माहितच नाही ना काय, आम्हाला पैसेच नाही भेटलेले.
पैशात नाही भेटले. इथले आमदार माहिती आहे तुम्हाला कोणी?
माहित आहे balasaheb_thorat
आता ते परत निवडणुकीला उभे आहेत, त्यांच्या विरोधात अमोल खताळे, कोणाची चर्चा दिसते?
सर्वांचेच दिसते इथं.
सर्वांची दिसते. अजून काही? तुमचं गाव कोणते?
साकूर.
निवडणूक लागली माहितीये का?
माहिती आहे ना.
कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होती?
पाणी प्रश्न वगैरे.
बाळासाहेब थोरात 40 वर्ष या भागामध्ये, त्यांची अशी कोणती कामं आहेत का त्याच्याकडे पाहून लोक त्यांना मतदान करतात?
त्यांनी गावामध्ये पाण्याची व्यवस्था वगैरे केली आहे, स्टँड स्टँड वगैरे व्यवस्थित, गाड्या वगैरे येतात वगैरे व्यवस्थित.
पण पाण्याचा प्रश्न आहे, त्याच्यावर विरोधकांनी त्यांना घेरलंय, काही परिणाम होईल का?
नाही, त्याचा काही एवढा काय होणार नाही, कारण की पाण्याचे टाक्या वगैरे ते आता चालू आहे प्रकल्प, प्रोजेक्ट चालू आहे.
शेतीला पाणी नाही, प्यायला टँकरने पाणी येत आहे.
हो. त्याचं नाही होणार एवढं काय.
नाही होणार. तुम्ही टाळताय का खरं बोलायला?
नाही नाही.
अजून काही नागरिकांशी बोलू. हा, निवडणूक लागली, कोणत्या मुद्द्यावर निवडणूक होती?
आता निवडणुकीचा विषय असा आहे,
हा.
काय झालं, इथून पाठीमागे जे 40 वर्षे आमदारकी केली त्या आमदारांनी एवढा हा साकूर पठार भाग एवढा सुजलाम सुफलाम बनवला की हिरेवाडी आणि चिंचेवाडी इथं खूप मोठे दोन धरण आहेत.
हा. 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 हा.
याच्यात यांनी जवळजवळ करोड रुपये खर्च करून पाईपलाईन सोडल्या आणि त्या पाईपलाईन सोडल्यामुळं आज लोक एवढे सुखी आहे इथं की लोकांना कुठं नारायणगावला कामाला जायची गरज नाही, कुठं बाहेर पुण्या बिण्याला कुठं जायला कामाला जायची गरज नाही.
हा. हा. हा.
म्हणजे इतकं सुजलाम सुफलाम भाग बनवला.
एवढं उपरोधित का बोलताय तुम्ही?
नाही आहे ना, सत्य परिस्थिती आहे ना.
हा.
मला स्वतःलाच काम करायची गरज आहे, कारण भागच असा बनवलाय सुजलाम सुफलाम.
हा.
आणि जवळ विषय असा आहे, हा हा खरं कारण सांगतो ना, इथून पाठीमागं जे कोणी आमदार होते 40 वर्षे बाळासाहेब थोरात होते, त्यांनी इतकं भारी काम केलं त्या पठार भागचं.
नाही, तुम्ही असं सांगताय याच्यातून लोकांना कळणार नाही, सुज्ञ नाही. खरं कारण खरं सांगा काय. हा हा, बाळासाहेब थोरात. ते काम झालं नाही, पाण्याचा प्रश्न सुटला नाही, का सुटला नाही?
मग आता ते त्यांनी बघितलं पाहिजे ना, का सुटला नाही, इथल्या लोकांची काय हाल आहे हे त्यांनी बघितलं पाहिजे ना. इथं सगळी 5 किलोमीटर नदी आहे, मुळा नदी, सगळं पाणी खाली डॅमला वाहून जातं आणि इथले लोक कामाला इकडं वरती जातात, नारायणगाव पुणे इकडं. जर ह्या जर दोन पाईपलाईननी जर पाण्याचा प्रश्न जर सोडवला असता तर ही लोकांना वेळ आली नसती.
आता लोक त्यांच्या विरोधात जातील का?
आता लोकशाही आहे, त्यात आता कोणाला काय आवडतं कोणा नाही.
ते काय होईल ते सांग. अमोल खताळ उमेदवार कसे?
अमोल खताळ आता तो सर्वसामान्य उमेदवार आहे आणि तो नवीन आहे, त्यामुळं आता शेवटी लोकांनी थोडासा बदल केलाच पाहिजे आणि अमोल खताळलाच हे केलं पाहिजे.
आपण साकूरमध्ये होतो, sangamner विधानसभा मतदारसंघामध्ये. विद्यमान आमदार बाळासाहेब थोरात येथे 40 वर्ष आमदार आहेत, परंतु या भागातील पाण्याचा प्रश्न सुटलेला नाही. येणाऱ्या निवडणुकीत बाळासाहेब थोरातांना पाण्याच्या प्रश्नावर फटका बसू शकतो. त्यांच्या विरोधात असणारे अमोल खताळे हे नवखे उमेदवार आहेत, तरुण उमेदवार आहेत, ते त्यांना कशा पद्धतीने टप देत आहेत त्याच्यावर पुढची गणितं ठरणार आहेत. आज इथेच थांबू, उद्या भेटू नवीन भागात. आपण पाहत राहा vastav Marathi.
Like करा आणि आमचा YouTube channel subscribe करा. vastav Marathi.